नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज मनोज जरांगे पाटील यांची परभणी जिल्ह्यामध्ये शहरामध्ये शांतता रॅली भव्य मोठ्या प्रमाणात निघालेली आहे आणि या रॅलीमध्ये लाखोच्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव सहभागी झालेला आहे. ओबीसीमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी त्यांचा हा लढा आहे. आपल्यासोबत भाजपाचे युवा मोर्चाचे अध्यक्ष अक्षय डहाळे आहेत आणि त्यांनी सुद्धा या मराठा समाजाला पाठिंबा दर्शवलेला आहे. भाजपच्या वतीने त्यांना या मोर्चाबद्दल शुभेच्छा दिलेल्या आहेत. काय सांगतात ते आपण बघूया.
महाराष्ट्राच्या मराठा समाजाचे नेतृत्व करणारे लोकनेते मनोजदादा जरांगे पाटील परभणीमध्ये आपल्या प्रभावती नगरीमध्ये आलेले आहेत. प्रथमतः मी भारतीय जनता युवा मोर्चा परभणी महानगरच्या वतीने त्यांचं प्रभावती नगरीमध्ये स्वागत करतो. आज जी मराठा समाजाच्या वतीने खूप मोठ्या संख्येनं इतकी उत्कृष्ट शांतता रॅली निघालेली आहे, यामध्ये कुठंच एक अनुचित प्रकार घडलेला नाही, कुठलंच गालबोट लागण्यासारखा प्रकार घडलेला नाही. खूप उत्कृष्ट नियोजन केलंय, त्याबद्दल मी सर्व मराठा बांधवांचे त्यांना शुभेच्छा देतो आणि भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने मी या रॅलीला समर्थन देतो. जय श्री राम.